शिवराज्याभिषेक दिनाच्या कार्यक्रमास उपस्थित असलेले शिवनेर भूषण माननीय श्री विनायक खोत सर, माननीय स्मिता राजहंस मॅडम, ऋषिकेश परिवारचे ऋषिकेश जोशी, बबन गुंजाळ, अश्विनी टेमकर, किशोर गंचे, रमेश माननीय रमेश खरमाळे सर, तुषार हडवळे सर, सर्व कमिटी मेंबर, सर्व शिक्षक वृंद आणि उपस्थित सर्व मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला तीनशे एकावन्न वर्ष झालं आणि तीनशे एकावन्न वर्ष आपण साजरे करत असताना शासनाच्या माध्यमातून ज्या पाच गोष्टींना महत्व देण्यात आलंय ते महत्व छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात देखील होतं. आता ते आपल्याला विनायक सरांच्याकडून ऐकायचंच आहे. वृक्षारोपण, शेतकरी सुखदेव, पर्यावरण, वन अशा सर्व गोष्टी महाराजांच्या काळामध्ये झाल्या. त्याच्यामुळे आज सर्व किल्ले आणि सर्व देशाची जी समुद्र मार्ग आहे जो सुरक्षित राहिला, या सर्वाला महाराज कारणीभूत होते. आता एक क्लिप मी दिलेली आहे, ही क्लिप आपल्याला बघण्यासारखं आहे. हा संदेश इथून घेऊन जायचा आहे आपण सर्वांनी. आपण म्हणतो की आपण एकटे काय करू शकतो, तर एकटे जे करू शकतो ते ह्या क्लिप मध्ये आहे. आणि ह्या माणसांनी आपल्या आयुष्याची जी सुरुवात केली त्याच्यामुळे आज वन आणि पर्यावरण जिवंत राहिले आहे. मी माझे हे दोन शब्द या कार्यक्रमामध्ये जे म्हटलंय त्याचं एक उदाहरण इथे मी दाखवणार आहे, आपण सर्वांनी ते घ्यावं अशी विनंती करतो. आणि घरी जाऊन जे त्या क्लिप मध्ये म्हटलंय त्या क्लिप जर प्रमाणे जर आपण केलं तर जुन्नर हा हरित क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
तेच की प्ले लावा चालू.